नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये फक्त सांगली, कोल्हापूर या भागातच वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकाव पडण्याची दाट शक्यता आहे. बाकी इतर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात वातावरण हे कोरडे राहील, अंशतः वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही 4 तारखेला. तसेच 5 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि सांगली, कोल्हापूर, सातारा, जत, विटा, कराड या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच चिपळूण, रत्नागिरी. आणि शेतकरी मित्रांनो, खास सांगायचे म्हणजे इतकी अफाट थंडी 6 तारखेपासून पडणार आहे. एकदम भयानक थंडी 6 तारखेपासून पडण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, 6 तारखेपासून एकदम जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. ही थंडी 10 अंश ते 11 अंश सेल्सिअस असे सकाळचे पहाटचे तापमान राहणार आहे. त्यामुळे थंडीमध्ये 6 तारखेपासून एकदम वाढ होणार आहे आणि ही वाढ दिवसेंदिवस वाढत राहणार आहे. आणि 7 तारखेला 9 अंश सेल्सिअस असे मराठवाड्यामध्ये तापमान राहणार आहे. तसेच अहिल्यानगर या भागामध्ये की 9 अंश ते 10 अंश सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच सकाळचे तापमान हे जवळजवळ 8 तारखेला 6 अंश ते 7 अंश सेल्सिअस होणार आहे. म्हणजे थंडीमध्ये रोजचे रोज प्रत्येक दिवशी थंडीमध्ये जोरदार वाढ होणार आहे आणि हिव देखील पडण्याची दाट शक्यता आहे. कारण ही थंडीमध्ये वाढ म्हणजे एकदम भयानक वाढ आहे. शेतकरी मित्र, 8 तारखेपासूनच एकदम जोरदार थंडीला अतिजोरदार थंडी राहणार आहे. 8 तारखेला मराठवाडा तसेच अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा तसेच सोलापूर, अकलूज, लातूर आणि विदर्भ साईड 8 अंश ते 5 अंश असे सेल्सिअस तापमान राहणार आहे. अहिल्यानगरला 5 अंश राहणार आहे. पुणे साईडला 6 अंश सेल्सिअस तापमान असे 8 तारखेला राहणार आहे. तसेच बीड, संभाजीनगर या ठिकाणी 5 अंश ते 7 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे 8 तारखेला. आणि ही वाढ 8 तारखेला देखील एकदम खूप भयानक राहणार. 9 तारखेला देखील ही वाढ जास्त राहणार आहे. 6 अंश ते 5 अंश सेल्सिअस असे तापमान 9 तारखेला होणार आहे. आणि परत 10 तारखेपासून एकदम जोरदार थंडीला एकदम भयानक अशी लाट आहे ही 4 अंश ते 3 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. जवळजवळ काही जिल्ह्यामध्ये तर 5 अंश राहणार आहे, काही जिल्ह्यामध्ये 2 अंश सेल्सिअस देखील तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, अहिल्यानगर या भागामध्ये 3 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. जामखेड 3 अंश सेल्सिअस, करमाळा, बार्शी 4 अंश सेल्सिअस, तसेच केज 3 अंश सेल्सिअस असे प्रमाण हे तापमान पहाटचे तापमान राहणार आहे. त्यामुळं थंडीमध्ये भयानक वाढ राहणार आहे. आणि ही थंडीची लाट जवळजवळ 6 तारखेपासूनच, 9 तारखेपासूनच, 8 तारखेपासूनच जास्त राहणार आहे आणि लाट 17 डिसेंबरपर्यंत एकदम जोरदार राहणार आहे. 5 अंश ते 6 अंश सेल्सिअस असे तापमान पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ राहण्याची दाट शक्यता आहे.
तसेच ही लाट पूर्ण महाराष्ट्र आणि बाकीच्या राज्यामध्ये देखील राहण्याची खूप शक्यता आहे. बाकीच्या राज्यामध्ये देखील ही लाटेची शक्यता आहे आणि लाट, थंडीची लाट जवळजवळ 17 डिसेंबरपर्यंत एकदम जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. 17 डिसेंबरला देखील 8 अंश ते 7 अंश असे सेल्सिअस तापमान राहणार आहे. मराठवाडा 8 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या ठिकाणी देखील 8 अंश ते 9 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला देखील 8 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. म्हणजे रोजची रोज ही थंडीमध्ये वाढ होत राहणार आहे. सध्या तरी शेतकरी मित्र 17 डिसेंबरपर्यंत जोरदार थंडी राहणार आहे आणि अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, म्हणजे पुढची अपडेट आपणास लवकर येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.